नमस्कार मित्रांनो, भारत आणि पाकिस्तानचं युद्ध अचानकच का थांबलं हा सगळ्यांचा मनात प्रश्न होता आणि आता त्याबाबतच्या ज्या काही कड्या आहे ते जुळत आलेल्या आहे, फक्त ऑफिशियली या गोष्टी डिक्लेअर होणं बाकी आहे. तर बघा मित्रांनो, पाकिस्तानमध्ये न्यूक्लिअर लिकेज झालेलं आहे, रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल जे आहे ते लीक झालेलं आहे. आपण जर बघितलं तर अमेरिकेचे जे काही गुप्त विमान आहे न्यूक्लिअर विभागाशी संबंधित ते पाकिस्तानमध्ये आलेले आहे. इजिप्तमधून बोरॉन हा जो काही आपण म्हणूया घटक जो आहे तो घेऊन इजिप्तमधून विमान चायना मार्गे पाकिस्तानमध्ये आलेले आहे. या सगळ्या घडामोडी बघता पाकिस्तानमध्ये न्यूक्लिअर लिकेज झालेला आहे. मग आता भारताने पाकिस्तानमध्ये न्यूक्लिअर लिकेज झाल्यानंतर पण युद्ध का थांबवलं, तर या सगळ्या गोष्टींचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास करूया. बघा, आपण जर बघितलं तर न्यूक्लिअर लिकेज म्हणजे रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल जर लीक झालं तर त्या ठिकाणी माणसाचं जगणं जे आहे ते मुश्किल होऊन जातं, माणूस जगू शकत नाही. आणि ते जर थांबवायचं असेल तर आपल्याला बोरॉन नावाचा जो काही घटक आहे तर त्याची धातूची जी आहे गरज लागते. मग आपण जर बघितलं तर बोरॉन त्या ठिकाणी टाकला जातो आणि ते रेडिओ ॲक्टिव्ह जो काही जागा आहे तर तिला सील पॅक केलं जातं. मग आपण जर बघितलं तर आपण नूर खान एअरबेस जो आहे तर तो उडवला होता आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी एक किनारा हिल्स नावाचा भाग आहे, तर नूर खान एअरबेस आणि किनारा हिल्स या भागात आपण काय केलं होतं तर मिसाईलने हल्ला केला होता आणि त्याचबरोबर विमानाने सुद्धा आपण त्या ठिकाणी बॉम्ब टाकले होते. तर या ठिकाणी पाकिस्तानने रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल जे आहे ते स्टोअर करून ठेवलं होतं आणि त्या ठिकाणीच ते Nuclear Leak जे आहे ते झालेलं आहे. तर भारताने जो हल्ला केला त्यानंतर हे झालेलं आहे. आता बघा, आपण जर बघितलं तर जे काही न्यूक्लिअर वेपनशी संबंधित एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे रँड कॉर्पोरेशन म्हणून, तर त्यांचे एक सिनियर डिफेन्स अनालिस्ट आहे, त्यांनी केलेलं ट्विट आहे, डेरेक ग्रॉसमन यांचं ट्विट आहे की ते काय म्हणतात की भारताने पाकिस्तानवर हल्ला केला आणि पाकिस्तानचं जे काही nuclear command and control centre जे आहे तर तिथली की जी काही फॅसिलिटी आहे ती डॅमेज झाली आणि ती डॅमेज झाल्यानंतर तिथून रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल जे आहे ते लीक झालं, असं डेरिक ग्रॉसमन यांचं म्हणणं आहे. आता यांनी हे ट्विट केलं हे अमेरिकेचे आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर इथं आपण एक the weak नावाचा न्यूजपेपर आहे त्याने सुद्धा इथं आपल्याला ती न्यूज दिलेली आहे. India strikes on Rawalpindi's Noor Khan airbase alarm U S, म्हणजे युएसए ला याबाबत काहीतरी धक्कादायक बातमी कळाली. आणि आपण जर बघितलं तर Pakistan nuclear headquarter could be hit too, म्हणजे या नूर खान एअरबेस सोबत पाकिस्तानचं न्यूक्लिअर हेडक्वार्टर सुद्धा हिट झालं. त्यानंतर जर बघितलं तर सगळे जे काही कड्या आहेत ते जुळून आलेले आपल्याला बघायला मिळतात. यू युएसएचे जे काही डिपार्टमेंट ऑफ एनर्जी आहे, जी न्यूक्लिअर विभागाशी संबंधित जी काही आपण म्हणूया विभाग आहे, तर त्याने काय केलं, त्यांचं B three five zero A M S नावाचं विमान जे आहे तर ते पाहणी करण्यासाठी पाकिस्तानमध्ये पाठवलं. आणि त्याचबरोबर एक विमान जे आहे ते इजिप्तमधून बोरॉन घेऊन चायना मार्गे जे आहे तर ते पाकिस्तानमध्ये आलं.
आपण जर बघितलं तर ही घटना घडली आणि मग त्यानंतरच आपण बघतो की एक दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासमोर आल्या. एक Donald trump यांचं ट्विट समोर आलं की हा जो काही युद्ध थांबलं त्यामुळे काय झालं तर इथं खूप मोठ्या प्रमाणावर जे काही डेथ आहे आणि डिस्ट्रक्शन आहे तर ते टळलं आणि millions of good good innocent people जे आहे, सामान्य लोक जे आहे त्यांचे प्राण वाचले. मग असं असा मेसेज आला Donald trump यांचा. आणि त्याचबरोबर जे डी वेन्स यांनी काय सांगितलं की भारताच्या पंतप्रधानांना फोन केला आणि ते म्हणाले की आम्हाला काहीतरी महत्त्वाची अलार्मिंग इंटेलिजन्स जी आहे ती मिळालेली आहे. मग आपण जर बघितलं ते सगळ्या घडामोडी बघता पाकिस्तानच्या या भागात जे आहे ते Nuclear Leak झालेलं आपल्याला बघायला मिळतं. पण आपण जर बघितलं तर आपण काय युद्ध थांबवलं तर बघा मित्रांनो, पाकिस्तानच्या दिशेनं आपल्याकडे लू नावाचे वारे जे आहे या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाहत असतात आणि रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल जर लीक झालं, त्याला जर लवकर स्टॉप नाही केलं तर ते रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल वाऱ्यासोबत आपल्याकडे पण येऊ शकतं आणि आपल्या लोकांना सुद्धा त्याचा धोका जो आहे तो मोठ्या प्रमाणावर निर्माण झाला असता. त्यामुळे दोन्ही देशांनी मिळून निर्णय घेतला. पाकिस्तानने त्यानंतर एकदा सीज फायरचं उल्लंघन केलं, त्यापासून सगळ्या गोष्टी शांत आहे आणि शांतीत सगळ्या गोष्टी सुरू आहे. आपण जर बघितलं तर अचानकच हा निर्णय घेतल्यामुळे सगळे सरप्राईज झाले होते. I hope तुम्हाला आता समजलं असेल की नेमकं काय झालेलं आहे गोष्टी. तर अशा प्रकारे आपला युद्ध जे आहे ते अचानक थांबलं, याचं हे बेस्ट कारण वाटतं, कारण सगळ्या घडामोडी आपण जर त्याचं अनालिसिस केलं तर हे मेन गोष्ट जी आहे ती आपल्याला समजते. मित्रांनो, जर तुम्ही एम पी एस सी तयारी करत असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणी तयारी करत असेल तर त्यांना नक्की आपला अभ्यास मित्राचा ॲप डाउनलोड करायला लावा, टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लावा आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करायला लावा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.